नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आट- आवडत्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण नेहमीच मराठी चित्रपटसृष्टीतील हटके, दर्जेदार आणि भन्नाट कंटेंटवर चर्चा करतो. आज आपण घेऊन आलो आहोत दोन हजार पंचवीसपर्यंतच्या टॉप पाच मराठी चित्रपटांची खास यादी, जी तुम्हाला हसवतील, विचार करायला लावतील आणि मनाला भिडतील. जर तुम्ही मराठी सिनेमाचे अस्सल चाहते असाल तर ही यादी तुमच्यासाठीच आहे. चला तर मग सुरू करूया आणि पाहूया गेल्या काही महिन्यात प्रेक्षकांच्या मनावर राज्य गाजवणारे हे सिनेमे कोणते आहेत.
चला सुरू करूया.
Devmanus हा एक थरारक नाट्यपट, एका साध्या दिसणाऱ्या माणसाच्या मध्ये दडलेली काळी बाजू. कथा आहे केशव म्हणजेच महेश मांजरेकर या संतस्वरूप माणसाची, त्याचे साधे आयुष्य, कुटुंबाच्या गरजा आणि अचानक घडणारी चूक. नावडत्या कर्जदाराने वारंवार त्रास दिल्यामुळे केशव तीव्र क्रियेमध्ये जातो आणि एका माणसाचा खून करतो. मग त्यातून सुरू होते नैतिक संघर्ष, अपराधाची झळ आणि पोलिसांच्या चौकशीचा दडका. खरं तर Devmanus हे प्रेक्षकांच्या मनात प्रश्न आणि अस्वस्थता निर्माण करणारे चित्रपट. नैतिकतेची सीमारेषा कुठे संपते हे या चित्रपटात सांगितले. या चित्रपटात महेश मांजरेकर, रेणुका शहाणे, सिद्धार्थ बोडखे, अभिजित खांडकेकर यांच्या अभिनयाचा जबरदस्त प्रभाव दिसतो. या चित्रपटात नैतिकतेवर आणि समाजाच्या विश्वासावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं आहे. थरारक प्रसंग, अनपेक्षित ट्विस्ट आणि दमदार अभिनय यामुळे Devmanus लक्षात राहतो. Fussclass Dabhade हे कौटुंबिक हास्य. लग्नप्रसंगी एकत्र आलेल्या कुटुंबातील तीन भावंडांच्या गुंतागुंतीचे गोड तिखट प्रसंग असलेले. कथेत आहे दाभाडे कुटुंब, लग्नाचा उत्साह, घरातील जुन्या कुरबुरी, नवीन पिढीतले मतभेद आणि साऱ्या गमती जमती. प्रशांतचे लग्न ठरते, त्यात मोठ्या बहिणीचं आई होण्याचे दुःख, भावाच्या भूतकाळातील अपूर्ण प्रेमकथा आणि वडिलांचा समानतेचा झगडा. प्रत्येक गोष्टीत हास्य, भावना आणि खरं तर भारतीय कुटुंबात नेहमी आढळणारी उलटसुलट स्थिती. चित्रपटातील डायलॉग्स, विनोद आणि प्रेम घराघरातलं खरं प्रतिबिंब दाखवतात. या चित्रपटात भरपूर विनोद आहे आणि त्यासोबत एक हलकी फुलकी सामाजिक टिप्पणीसुद्धा. कलाकाराची टायमिंग जबरदस्त आहे आणि गावाकडची भाषाशैली प्रेक्षकांना हसवते. Jarann. Jarann हा एक गोड, भयाने भरलेला थ्रिलर म्हणजे गंभीर चित्रपटांची वेगळीच चव.
कथा आहे राधा नावाच्या महिलेसभोवती, जी आपल्या मुलीसह आपल्या अँसेस्ट्रल घरात परतते. त्या घरातील एका बाहुलीत काहीतरी दडलेलं असते. राधाच्या लहानपणीचा ट्रॉमा, काळी जादू आणि मानसिक अवस्थेतील बदल सर्व कथेतून हळूहळू प्रकट होत जातात. गावातील प्रचलित अंधश्रद्धा, शेवटपर्यंत असणारे रहस्य आणि रंग बदलणाऱ्या पात्रांची अद्भुत गुंफण हे Jarannच्या दर्शकांना सतत श्वास रोखायला लावते. या चित्रपटात अमृता सुभाष, अनिता दाते, किशोर कदम यांची जबरदस्त भूमिका पाहायला मिळते. ऋषिकेश जोशी यांचा संयमित अभिनय आणि डार्क सिनेमॅटोग्राफीमुळे चित्रपटाला एक वेगळंच वजन येतं. तुम्हाला सायकोलॉजिकल थ्रिलर आवडत असेल तर Jarann नक्की पहा. Gulkand म्हणजे हृदयस्पर्शी कुटुंब नाती आणि जुन्या प्रेमकथांची गंमतशीर गुंफण. चित्रपटातील मुख्य पात्र ओंकार आणि मीनाक्षी लग्नाच्या तयारीमध्ये असलेले दोन प्रियकर. पण त्यांच्याच कुटुंबातील जुन्या नात्यांची गुंतागुंत त्यांच्या लग्नाच्या वाटचालीचे अडथळे आणते. खरं तर मीनाक्षीची आई नीता आणि ओंकारचे वडील गिरीश हे दोघे महाविद्यालय जीवनात प्रेमात होते, पण मनातल्या मनात नातं जतन केलं होतं. आता या त्या दोघांची मुलं लग्न करणार असताना त्या जुन्या आठवणी आणि संशय जागे होतात. कुटुंबातील चुकांची, गैरसमजांची आणि नात्यातील बळाची मजेशीर गोष्ट म्हणजे Gulkand. चित्रपटात सई ताम्हणकर, समीर चौगुले, प्रसाद ओक, जुई भागवत अशा जबरदस्त कलाकारांचा अभिनय दिसतो. चला सुरुवात करूया Ata Thambaycha Naay. या चित्रपटाची कथा आहे मुंबई महानगरपालिकेतील काही कर्मचाऱ्यांच्या संघर्षाची आणि त्यांच्या जीवनातील एका अनोख्या प्रवासाची. त्यांचा रोजचा संघर्ष, रोजगाराची अनिश्चितता आणि समाज प्रतिष्ठा या सर्व गोष्टींना बाजूला ठेवून ते नवे शिक्षण घेण्याचा निर्धार करतात. अधिकारी उदय शिरूरकर यांच्या पुढाकारामुळे काही कामगारांना शाळेत प्रवेश मिळतो. हे कामगार आहेत साफसफाई करणारे, गटारात काम करणारे, कचरा उचलणारे अशा सामान्य स्तरातील लोक. गमावलेल्या बालपणीच्या स्वप्नांना ते पुन्हा पंख लावतात. दिव दिवसाचे कष्ट, रात्रीच्या शाळा, कौटुंबिक जबाबदाऱ्या, मग शिक्षणाकडे वाटचाल. कथेतील रंग भरतात भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, वरुण पेठे यांसारखे कलाकार. चित्रपट थोडासा गंभीर, थोडासा विनोदी आणि पूर्णपणे प्रेरणादायी आहे. स्वप्न बघायला वयाचं बंधन नसतं, ही गोष्ट हा चित्रपट अधोरेखित करतो. तर मित्रांनो, हे होते दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत प्रदर्शित झालेले आणि बॉक्स ऑफिसवर तसेच प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवलेले टॉप पाच मराठी चित्रपट. मराठी चित्रपटसृष्टी वेगवेगळ्या जॉनरचे आणि दर्जेदार चित्रपट निर्माण करत आहे, ही नक्कीच अभिमानाची बाब आहे. तुम्हाला यापैकी कोणता चित्रपट सर्वात जास्त आवडला आणि तुम्ही अजून कोणता चित्रपट पाहिला नाही हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी Movie Munch हिला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.